साहेब, आज पत्रकार परिषदेचं नियोजन होतं, काय सांगा?
मराठा मावळा संघटनेतर्फे शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे यासाठी येत्या 2 तारखेला शुक्रवारी दुपारी 12 वाजता विभागीय आयुक्त कार्यालयासमोर प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील सर्व मराठा मावळा संघटनेचे पदाधिकारी, महिला, शेतकरी सहभागी होणार आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये सरकारनं शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर आम्ही सरकारला कर्जमाफी देऊ, सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं. सुदैवानं म्हणा त्यांची सत्ता आली, सरकार स्थापन झालं, त्यांना अघोरी सत्ता मिळाली, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय त्यांनी मागं ठेवलेला आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी कर्जमाफी नसल्यामुळं, कुठलीही मदत नसल्यामुळं ते आत्महत्या करतायत. त्यामुळे शेतकऱ्याला मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे या शासनाला जागं करण्याचं काम करतोय की तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते तुम्ही पाळावं आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं. यासाठी प्रचंड असे धरणे आंदोलन येत्या 2 तारखेला आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर करणार आहोत.
सर, समाजासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आपण अनेक वर्षापासून काम करताय, पण शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा याबाबत का काही हालचाल होत नाही?
बघा, शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे ही फार जुनी आमची मागणी आहे आणि त्यासाठी सतत मराठा मावळा संघटना मागच्या 20-25 वर्षापासून याला लावून धरत आहे. परंतु हा मोठा मुद्दा आहे. महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी, सर्व राजकीय लोकांनी शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे ह्यासाठी विचार करत आहेत आणि त्यासाठी आम्ही आग्रह करत आहोत शेतकऱ्यांना, म्हणजे सरकारला की शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि ज्यावेळेस शेतीला उद्योगाचा दर्जा मिळेल त्यावेळी नक्कीच शेतकरी मोठा होईल, शेतकऱ्यांना पैसे येतील आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील आणि शेतकऱ्याच्या मुलाला देखील चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता येईल.
साहेब, कर्जमाफीला धरून सरी दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, शेतकऱ्याला कर्ज घेण्याची गरजच पडू नये यासाठी काही करता येऊ शकत नाही का? आपल्याकडे त्यावर काही उपाय आहे? दुसरा, कर्जमाफी केल्याने शेतकऱ्याचे सगळे प्रश्न सुटणार का? काय वाटतं?
बघा, मला या ठिकाणी दोन्ही प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. शेतकऱ्याला जर कर्जमाफी दिली तर त्याचे प्रश्न सुटतील का? मला वाटतं की सगळे प्रश्न सुटणार नाहीत, पण काही प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा मिळेल. आता शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळं शेतकरी काबाड कष्ट करतो, जमीन सकस आहे आपल्याकडं, पाणी आहे, सगळं उपलब्ध आहे, परंतु त्या मालाला भाव मिळत नाही. हमी भाव आहे तो पण चांगल्या पद्धतीने दिला जात नाही. त्यामुळं जोपर्यंत शेतकऱ्याच्या ज्वारीला 100 रुपये किलो भाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं भलं होणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्याच्या जीवनासाठी, आपण सगळे जीवन का जगतो? कारण शेतकरीमध्ये अन्नधान्य आपल्याला कमी भावात मिळते म्हणून. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाचा भाव वाढतील त्यावेळेस हे सगळे महागाई म्हणून बोंबलतील.
शेतकऱ्यावर एवढे मोठे शेतकऱ्याचे उपकार आपल्यावर आहेत की शेतकऱ्याच्या त्यागामुळं, बलिदानामुळं आणि कष्टामुळं या सगळ्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांना कमी भावामध्ये या अन्नधान्य उपलब्ध होते. त्यामुळं माझी ह्या ठिकाणी एकच मागणी आहे सरकारला की जर तुम्हाला शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सुधारायचं असेल तर शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही भाव द्या, मोठ्या प्रमाणात भाव द्या. आणि शेतकऱ्याला मोठा भाव नसल्यामुळं मातीमोल भावानं ते आपले आज अन्नधान्य शेतकरी बाजारात विकतो, त्यामुळं त्याचा खर्च देखील निघत नाही आणि त्यामुळं तो शेतकरी आत्महत्या करत आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. दलाल म्हटल्यावर त्यांच्यावर कारवाई होते, पण कृषी उत्पन्न बाजार समितीत आडत्या हा जो प्रकार आहे तो एका प्रकारे दलालीच झाली आहे. डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक हा जर व्यापार झाला तर शेतकऱ्यांना फायदा होईल असं वाटत नाही का? बाजार समितीतला जो आडत्या आहे ते बंद व्हायला पाहिजे हे वाटत नाही का?
मला असं काही वाटत नाही. बघा, जे कृषी उत्पन्न बाजार समित्या महाराष्ट्रामध्ये आहेत ते चालवणारे शेतकऱ्याचेच पोरं आहेत, त्यांचेच भाऊबंद पाहुणे रावळे त्यांच्या शेती आहेत आणि त्या शेतीमध्ये पिकणारा माल आडतीवर जातो. व्यापाऱ्यामध्ये आपल्याला सगळे ही भूमिपुत्र आहे असं म्हणता येणार नाही. व्यापाऱ्यामध्ये सर्व परप्रांतीय घुसलेले आहेत आणि त्यांचे लाड त्या ठिकाणी पुरवले जात आहेत. त्यामुळं आम्ही शेतकरी ज्या बाजार समिती आहेत आम्ही त्यांच्या बाजूने आहोत आणि जर तिथं काही गैरप्रकार चालू असतील तर ते दुरुस्त करण्याचं काम इथून पुढे आम्ही करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
मी प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील, मराठा मावळा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.